Princess cut blouse direct आपण अस्तरवर कट करणार आहोत आणि त्याची सगळ्यात सिंपल आणि टेलर कटिंग मी तुम्हाला आज सांगणार आहे. हा मापाचा ब्लाऊज आहे जो की कटोरीचा आहे आणि याच्यावरून आपल्याला प्रिन्सेस कट ब्लाऊज कटिंग करायची आहे. याच्यासाठी आपण कुठलाही पेपर वगैरे यूज केलेला नाही, कुठलाही फर्मा वगैरे आपल्याकडे नाही आहे. हा पूर्ण अस्तर आहे कॉटनचा, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने मी प्रेस करून प्रॉपर प्रेस करून या ठिकाणी घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यावरती मी याच्यातून लॉंग स्लीव्हसाठी कपडा काढून घेतलेला आहे. लॉंग स्लीव्हची कटिंग मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, त्यामुळे मी ती परत दाखवणार नाही, ज्यामुळे आपला व्हिडिओ जास्त मोठा होणार नाही. तर चला आता प्रिन्सेस कट ब्लाऊजची जी आहे ती कटिंग आपण दाखवणार आहोत तुम्हाला. तर हा कटोरीचा ब्लाऊज आहे, याची चेस्ट आहे thirty two sorry thirty four inch आहे आणि कंबर आहे तीस इंच. तर याचा चौथा भाग जो आहे साडेआठ इंचाची आपली छातीचा भाग आहे आणि तीस इंचाचा आपला कमरेचा भाग आहे. तर याची प्रॉपर कटिंग आपण बघणार आहोत. ब्लाऊजची रेडी उंची साडे चौदा आहे, तर एक इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे. साडे चौदाची आपण साडे पंधरा घेणार आहोत. तर मेजरमेंट मी करून घेतला आहे. तर चला लगेच तुम्हाला याची कटिंग मी टाकून दाखवते की बॅक पार्टवर आपण प्रिन्सेस कटच्या फ्रंट पार्टची कटिंग कशी करणार आहे. तर चला पूर्ण प्रॉपर फिटिंग चे पण टक्स वगैरे आपण ह्याच्यामध्ये दाखवणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले ब्लाऊजची जी हाईट आहे साडे चौदा आपल्याला रेडी पाहिजे, तर एक इंच वाढवून साडे पंधरा आपण या ठिकाणी घ्यायची आहे. साडे चौदा आपल्याला रेडी पाहिजे, तर साडे पंधरा आपण घेत आहोत. या पद्धतीने एक इंच आपल्याला वाढवून घ्यायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला साडेपाच इंचाचं शोल्डर घ्यायचं आहे. अकरा इंचाचं शोल्डर, तर आपण त्याचा अर्धा भाग घेत असतो म्हणजे साडेपाच. याच्यावरती सरळ रेषा ओढून घेऊया. मीडियम साईजचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे आपल्याला सहा इंचाची आर्महोलचा जो भाग आहे त्याच्यावर एक निशाण आखून घ्यायचा आहे. सहा इंचावरती हे बघा सहा इंचावरती मी निशाण टाकत आहे आणि इथून पण आपण साडेपाच घेणार आहोत. इथे साडेपाच आणि इथे पण साडेपाच, इथे सरळ रेषा आखून घेऊ. तुम्ही जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे याच्यानंतरचे पण जे येणारे व्हिडिओ आहेत एकदम सोप्या पद्धतीमध्ये कटिंग आणि स्टिचिंगचे ते तुमच्यापर्यंत नक्की पोहोचतील. या पद्धतीने या अगोदर पण मी ज्या प्रिन्सेस कट आणि फोटो ब्लाऊजच्या कटिंग आणि स्टिचिंग अपलोड केलेल्या होत्या त्याला सगळ्यांनी खूप छान प्रतिसाद दिला, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आता बघा मी इथे एक रँडमली सरळ रेषा ओढून घेतली आहे. आता या ठिकाणी आपण दीड इंचावरती एक निशाण आखून घेऊ आणि ह्याच्यावरती आपण जो आर्महोलचा शेप आहे तो देऊन घेणार आहोत. पण त्याच्या अगोदर छातीचं जे माप आहे, छातीचा चौथा भाग जो आहे साडेआठ इंच, त्यावर एक निशाण आखून घेऊ आणि त्याच्यानंतर दोन इंच आपल्याला मार्जिन घ्यायची आहे. आता बघा खालच्या साईडला आपली जी वेस्ट आहे साडेसात इंच आणि तीन इंचाचा आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचा आहे. तुम्ही अडीच इंचापर्यंत पण शिलाई मार्जिन घेऊ शकता, पण मी इथे वरती दोन घेतला आहे. तर इथे तीन का बरं की एक इंच हा आपला टक्ससाठी जातो आणि दोनच इंच मग आपला शिलाई मार्जिन राहतो. शिलाई मार्जिन सरळ सरळ पाहिजे, कुठेही कमी जास्त नको, त्याच्यामुळे आता हा दोन इंचाचा सरळ सरळ शिलाई मार्जिन आहे आणि हा जो आहे एक इंच आपला टक्ससाठी जाणार आहे. टक्स कसा द्यायचा ते पण सांगते. इथून चार इंचावरती एक पॉइंट आखून घ्यायचा आणि तिथे आपल्याला चार इंचावरती या पद्धतीने टक्ससाठी मेजरमेंट टाकून घ्यायचा आहे. हा टक्स बॅक टक्स आहे जो आपण रेग्युलर सगळ्या ब्लाऊजला सेम घेतो, मग तो प्रिन्सेस कट ब्लाऊज असो की फोर टक्स ब्लाऊज असो, कुठलाही असो, या पद्धतीने आपल्याला टक्स आखून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हा जो आर्महोलचा भाग आहे तो आपल्याला आपल्या साईडनी कपडा फिरवून व्यवस्थित आकार त्याला देऊन घ्यायचा आहे. या पद्धतीने वरती मिळवून द्यायचा आहे. पावणे दोन इंचापर्यंत इथे तुम्ही आकार घेऊ शकता, पण जर मोठं माप असेल तर. आता ह्याला आपण गळा टाकून घेणार आहोत. तर गळा मोजताना कधी पण पट्टी मोजायची, जे आपला रेडी ब्लाऊज आहे त्याची पट्टी मोजायची आणि त्याच्यामध्ये एक इंच वाढवून आपण कधी पण गळा आखून घ्यायचा आहे. या पद्धतीने बघा आता गळ्याचं माप कसं टाकायचं ते पण तुम्हाला लगेच सांगते. रेडी ब्लाऊजचा हा गळा आहे, याची पट्टी आपल्याला मोजून घ्यायची. ही जी पट्टी आहे रेडी ब्लाऊजची चार इंचाची पट्टी आहे, तर याला आपण एक इंच वाढवणार आहोत म्हणजे पाच इंच, म्हणजे मार्जिनमध्ये आपला एक इंच जातो आणि रेडी पट्टी जी आहे आपली चार इंचाची राहते. आता गळा इथे आपण पावणे तीन इंचाचा मी आखून घेणार आहे. वरती अडीच इंचाचा गळ्याची रुंदी वरती अडीच इंच घ्यायची आणि इथे मी पावणे तीन इंच घेतली आहे. मोठ्या मापाचा म्हणजे मीडियम ब्लाऊज आहे, मीडियम साईजचा. जर लहान माप असेल तर वरती दोन इंच आणि खाली अडीच इंचावरती आपण गळा रुंदी टाकून घ्यायची या पद्धतीने. आता याला गळ्याला शेप तुम्ही पाहिजे तो देऊ शकता. चौकोनी ऑलरेडी रेडी आहे, ग्लास गळा ज्याला आपण म्हणतो. पण जर तुम्हाला गोल किंवा मटका शेप द्यायचा असेल तर तुमच्या पद्धतीने किंवा जशी कस्टमरची डिमांड असेल त्या पद्धतीने तुम्ही देऊ शकता. मी या पद्धतीने याला शेप देऊन घेतला आहे. आता गळा न कट करता हा जो बाजूचा भाग आहे तो मी जशास तसा कट करून घेणार आहे आणि याच्यावरतीच आपल्याला ब्लाऊजचा जो फ्रंट पार्ट आहे प्रिन्सेस कटचा त्याची कटिंग करायची आहे. कशा पद्धतीने प्रॉपर कटिंग आपल्याला करता येते बॅक पार्ट वरून प्रिन्सेस कटच्या फ्रंट पार्टची, तेच आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. अजून कशा रिलेटेड व्हिडिओ तुम्हाला पाहिजे ते पण मला नक्की सांगायचं कमेंट बॉक्समध्ये. आता बघा हा उरलेला भाग आहे, याच्यावरती आपला जो हा भाग जसा बसेल त्या पद्धतीने आपण ह्याला ॲडजस्ट करायचा. बघा ह्या साईडला अर्धा इंच सोडून द्यायचा आहे. आता हे अर्धा इंच का बरं, तर जे आपल्याला हुक आणि I button पट्टीसाठी लागते ते आपल्याला सोडायचं आहे. आणि हा जो भाग आहे हा आपल्याला जशास तसा आखून घ्यायचा आहे. या पद्धतीने खडूने आपण हा भाग जशास तसा आखून घेऊ.
चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. माझा छोटासा प्रयत्न आहे की मी ज्या पद्धतीने बऱ्याच गोष्टी ऑनलाईन शिकले तर तुमच्यापर्यंत पण हा व्हिडिओ पोहोचावा. एकदम सिंपल भाषेमध्ये प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला सांगत आहे. ज्यांना बाहेर क्लास लावण्यासाठी वेळ नाही किंवा बऱ्याचशा अडचणी असतात तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. या पद्धतीने थोडंसं टॅप टॅप केलं तर जो आकार आपण दिलेला आहे तो याच्यावरती जशास तसा उमटतो, तिथे बघू शकता तुम्ही. याला आपण थोडासा क्लिअर करून घ्यायचा आहे. हा आपला ओरिजिनल आकार आहे. याला अर्धा इंचमध्ये घेऊन आपल्याला फ्रंट साईडचा जो आर्महोलचा शेप आहे तो आपण याला देऊन घेणार आहोत. आता गळा आपण याला टाकून घेऊ. तर गळा टाकायच्या अगोदर शोल्डरचं मेजरमेंट इथे व्यवस्थित घ्यायचं. जर कमी जास्त झालं टाकताना तर लगेच लक्षात येतं. इथपर्यंत आपलं साडेपाच इंचावरती आपलं शोल्डर आलेलं आहे. आता गळा टाकताना या साईडला आपण अडीच इंचाची गळा रुंदी घेणार आहोत. खालच्या साईडला गळा किती घ्यायचा ते आपण ब्लाऊजवरच मापून घ्यायचा आहे. या पद्धतीने असा ब्लाऊज ठेवून हा बघा, इथे जर आपण पकडलं या भागाला तर इथे एक सरळ रेषा कपड्याची येते. तर इथून इथपर्यंत जे पण मेजरमेंट येईल पावणे सहा इंचाचा हा गळा आला आहे. तर जेवढा आहे तेवढाच आपण या ठिकाणी टाकून घेणार आहोत. पावणे सहा आहे तर पावणे सहा इंचाचा खालच्या साईडला पावणे तीन इंचाची गळा रुंदी घेतली, वरच्या साईडला अडीच इंचाची घेतली. तुम्ही तुमच्या पद्धतीने गळा लहान मोठा करू शकता. सध्या मोठ्या गळ्याचा ट्रेंड आहे, पण जशी कस्टमरची डिमांड असेल त्या पद्धतीने आपल्याला गळा लहान मोठा करायचा आहे. आता बघा गळा आपला रेडी आहे, आर्महोलला शेप देऊन घेतलेला आहे. आता लगेच टक्स टाकून घेऊ. तर बघा टक्स टाकण्यासाठी या साईडला आपण अर्धा इंचाचा मार्जिन घेतलेला आहे, जो की आपल्याला काच बटनपट्टीसाठी लागतो. आता या साईडहून पावणे तीन इंचावरती एक निशाण आखून घेते, त्याच्या साईडला दोन इंचावरती. हे बघा या ठिकाणाहून मी पावणे तीन इंच घेतला आहे आणि इथून दोन इंच. आता टक्स आपल्याला याच्यावर उंची घ्यायची आहे साडेचार इंचाची. या पद्धतीने साडेचार इंचावरती एक शिलाई मार्जिनचा जो आहे निशाण टाकून घ्यायचा टक्ससाठी, सॉरी. आता हा जो भाग आहे हा आर्महोलमध्ये आपल्याला मिळवून द्यायचा. तर यासाठी कपडा मी माझ्या साईडला घेते, जेणेकरून मला शेप व्यवस्थित देता येईल. कस्टमरचा ब्लाऊज आहे या पद्धतीने. आणि हा जो इथला मिड पॉइंट आहे तो आपल्याला या टक्समध्ये मिळवून द्यायचा आहे या पद्धतीने. ठीक आहे, एकदम सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता बघा इथे एक सरळ रेषा आखून घेऊ खालच्या साईडची. आता हा जेवढा टक्स आहे तिकडे आपल्याला मार्जिन वाढवून घ्यायचा आहे. बघा आता हा दोन इंचाचा टक्स आहे तर मी इथे दोन इंच मार्जिन वाढवून घेते, जेणेकरून आपल्याला कमी पडणार नाही. इथे पण आपल्याला स्टिचिंगमध्ये जाईल तर त्यामुळे मी इथे पण पावणे एक इंचापर्यंत वाढवून घेते. जास्त वाढवायचं नाही, खूप जास्त वाढवलं की हा भाग थोडासा क्रॉस होऊन जातो त्या पद्धतीने.
इथे दोन इंच आणि इथे जवळपास एक इंच वाढवून घ्यायचं टक्सला. हे कंपल्सरी वाढवून घ्यायचं, नाहीतर बऱ्याच वेळा गडबडीमध्ये ब्लाऊज कटिंग करताना समोरच्या भागाचा जे एक्स्ट्रा मार्जिन आहे तो आपण वाढवत नाही. पूर्ण प्रिन्सेस कट ब्लाऊजची जी कटिंग आहे मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेमध्ये सांगितली आहे. तर तुम्ही चला, अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता ह्याची जशाच तशी मी कटिंग करून घेणार आहे. व्हिडिओ जास्त लांब होऊ नये म्हणून मी याची पूर्ण कटिंग नाही आता करून दाखवणार, फक्त जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो मी कट करून घेईल. टक्सचा भाग मी नंतर कट करणार आहे. या पद्धतीने प्रिन्सेस कट ब्लाऊजची पूर्ण प्रॉपर कटिंग आपली रेडी आहे. I hope तुम्हाला कळालं असेल, कारण की मी एकदम सोप्या भाषेमध्ये तुम्हाला सांगायचा प्रयत्न केला आहे. मी ज्या पद्धतीने माझे ब्लाऊज ऑफलाईन क्लासमध्ये शिकवते त्याच पद्धतीने माझी कटिंग सांगितलेली आहे. चला भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये.